नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ओटू चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य दिव्य बिनजोडचा अड्डा पार पडत आहे खिडकाळी इथे. मंडळी, आजच्या खिडकाळी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या बरेचसे टॉप नामांकित नंदीच्या आपल्याला बिनजोड शर्यती बघायला मिळणार आहे आणि चांगला जबरदस्त बिनजोड शर्यती आजच्या खिडकाळी अड्ड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मंडळी, आजच्या खिडकाळी अड्ड्यामध्ये आपला सर्वांचा लाडकं बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी bakasur, बकासूरच्या दावणीचा हत्यार म्हणजेच साम्राज्य. मोलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य आजच्या खिडकाळी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये बिनजोडला पळाला. नक्की काय झालं, साम्राज्यासोबत कोण पळालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या खिडकाळी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये मोलशेठ धुमाळ यांच्या साम्राज्यासोबत पळाला मुंबईचा जे बैल होता विठ्ठल. विठ्ठल आणि साम्राज्य आजच्या खिडकाळी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये पळाले आणि चांगल्याच तुफान वेगाने पळाले आणि साम्राज्य हा चांगलाच मैदानामध्ये व मैदान आता गाजवतो. तसंच मुंबईला आज साम्राज्याने धूमधडाक्यामध्ये गुलाल घातला. विठ्ठलने आणि साम्राज्याने आजच्या बिनजोडचे मानकरी झाले आणि दणक्यामध्ये बिनजोडला कॉमबॅक केला. खरं तर सप्तमी केसरी बकासूरच्या दावणीचं हत्यार म्हणजे साम्राज्य आणि साम्राज्याने आजच्या मुंबईमध्ये खिडकाळी या अड्ड्यामध्ये चांगल्याच धूमधडाक्यामध्ये तुफान वेगाने पळून गुलालाचा मानकरी झाला आजच्या बिनजोडचा. तर बकासूरचं तसंच साम्राज्याचं आणि विठ्ठलचं खूप खूप अभिनंदन आजच्या बिनजोडचे मानकरी झाले त्याबद्दल.